शेतकरी कर्जमाफीसाठी स्वाभिमानी उद्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार. राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीचे सरकार पुन्हा सत्तेवर आल्यास शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचं आश्वासन महायुतीच्या वतीनं देण्यात आलं होतं. राज्यात महायुती प्रचंड बहुमताने सत्तेत आल्याने या आश्वासनाचे स्मरण करून देण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं 1 जानेवारी रोजी कोल्हापुरात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येणार आहे. त्यासाठी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन स्वाभिमानीच्या युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष अजित पवार यांनी केलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या जाहीर सभेत तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुती सरकार पुन्हा सत्तेवर आल्यास 100 दिवसात शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्याचा निर्णय घेऊ असं आश्वासन दिलं होतं. तसेच महायुतीच्या निवडणूक वाचननाम्यात ही युतीने संपूर्ण शेतकरी कर्जमाफीचा उल्लेख केला होता. याचे स्मरण स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष पोवार यांनी करून दिलं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली 1 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता शेतकऱ्यांच्या समवेत जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन याबाबत निवेदन देण्यात येणार आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कर्जमाफीच्या आश्वासनांचा शासनाकडे पाठपुरावा करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन स्वाभिमानीच्या युवा आघाडीचे अध्यक्ष अजित पवार, जिल्हाध्यक्ष धनाजी पाटील यांनी केलं आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.